श्री स्वामी समर्थ. राम राम. सर्व स्वामी भक्तांना शुभ सकाळ. आज आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. तुमच्या राशीनुसार तुमचा दिवस कसा जाईल, चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मेष रास. आज एक छोट्या निर्णयामुळे मोठा बदल घडू शकतो. धैर्य, संधी तुमच्या बाजूने आहे. वृषभ रास. जुनी अडचण अचानक सुटेल, पण हलकं होईल. देवावर सोपवलं तर मार्ग आपोआप सापडेल. मिथुन रास. आज ऐकण्यापेक्षा बोलणं जास्त फायदेशीर ठरेल. तुमचा शब्द एखाद्याचं भविष्य घडू शकतो. कर्क रास. मन थोडे अस्वस्थ राहील, पण उत्तर बाहेर नाही, तुमच्यातच आहे. सापडेल, शांत रहा. सिंहरास. तुमचं नेतृत्व आज तुमची परीक्षा घेईल. नम्र राहिलात तर मान सन्मान दुप्पट मिळेल. कन्या रास. परिश्रम दिसणार नाहीत असं वाटेल, पण देव गुपचूप तुमच्यासाठी काम करत आहे. तूळ रास. एखादी भेट किंवा संदेश दिवस खास करेल. नात्यात गोडवा वाढेल, मन प्रसन्न राहील. वृश्चिक रास. सगळं सांगणं गरजेचं नाही, पण आज गप्प राहणं हाच तुमचा सर्वात मोठा विषय ठरेल. धनु. आज भाग्य तुमच्याशी बोलणार आहे. फक्त योग्य वेळी योग्य पाऊल उचला. मकर रास. थांबलेली गोष्ट पुन्हा सुरू होईल. संयमाचं फळ आज गोड लागेल. विश्वास ठेवा. कुंभरास. वेगळी विचारसरणी आज तुमची ओळख बनवेल. लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतील. मीन रास. जुनी भीती आज संपेल. मनात नवी आशा निर्माण होईल. देवकृपा स्पष्ट जाणवेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.